दंडवत प्रणाम मायबापा. जीवाला परमेश्वरानं या प्रपंचामध्ये परमेश्वराची भक्ती करून परमेश्वराचा आनंद घेण्यासाठी इथं आणलेला आहे प्रपंचात. तर भक्त किती प्रकारचे असतात? चार प्रकारचे असतात. चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृती अर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचे भर्तर्षभ. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. आर्त म्हणजे परमेश्वरच हवा असा म्हणणारा भक्त, म्हणजे तो तिसऱ्या विरेणीमध्ये बसतो. पहिली विरेणी, दुसरी विरेणी, तिसरी विरेणी. तिसऱ्या विरेणीमध्ये बसणारा भक्त म्हणजे आर्त. अर्थार्थी म्हणजे काहीतरी काम परमेश्वराकडून करून घ्यायचं त्याला अर्थार्थी, किंवा पैसे पाहिजेत किंवा काही धन दौलत पाहिजे असा मागणारा भक्त अर्थार्थी. जिज्ञासू, परमेश्वर कसा आहे हे अशी जिज्ञासेमुळं अभ्यास परमेश्वराची भक्ती करणारा जिज्ञासू. आणि ज्ञानी. हा ज्ञानी म्हणजे परमेश्वराचं ब्रह्मविद्याशास्त्राचं परिपूर्ण ज्ञान असलेला भक्त. असे चार प्रकारचे भक्त परमेश्वराला भजतात. हा चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृती अर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचे भर्तर्षभ. मग यातला कोणता भक्त परमेश्वराला आवडतो? तर खरं स्वामीला आवडणारा भक्त तो आर्तच आहे. परंतु इथं श्रीकृष्ण महाराज म्हटले म्हणले मात्र की आर्ताचं नाव नाही घेतलं त्यांनी, परंतु ते म्हणले मला तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेषते. तेषाम ज्ञानी, ज्ञानी पाहिजे तो ब्रह्मविद्याशास्त्राचा ज्ञानी. तेषाम ज्ञानी नित्ययुक्त आणि माझ्यात नित्य माझ्यात मन ठेवणारा, परमेश्वराचं नित्य चिंतन करणारा, अध्यात्म ज्ञान नित्यत्व तत्व ज्ञानार्थ दर्शना असा मा असा माणूस पाहिजे. आणि तेषाम ज्ञानी नित्ययुक्त आणि एक भक्ती विशेषते, एक भक्ती करणारा, एक भक्ती म्हणजे अविचारी भक्ती करणारा. मामच व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते सगुणान समते तैतान ब्रह्मभुवाय कल्पते. तसा जो एक भक्ती करतो, अविचारी भक्ती करतो, तसा व्य अविचारी भक्त परमेश्वराला आवडतो. तेषाम ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशेषे प्रियेव ज्ञानिनोत्यर्थ महम सच मम प्रिया. तर तो मात्र परमेश्वराला श्रीकृष्ण महाराज म्हणले मला फार आवडतो आणि मी त्याला फार आवडतो आणि तो मला फार आवडतो.
प्रिय ज्ञानतीर्थ मम सच मरा मम प्रिया. पण चारी उतारा सर्व ते ज्ञानित्वात्मैव मेमतम आश्रितै सुयुक्तात्मा मामे वामम तमाम गती. आणि बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवानाम प्रपतिते वासुदेव सर्विती समात्मा सुदुर्लभ. सगळं सगळीकडे वासुदेव आहे असा परमेश्वर सगळीकडे आहे. परमे म्हणजे आत्मोपेन सर्वत्र असा वागणारा माणूस, आत्मोपेन सर्वत्र समम पश्यत योजना सुखमो देव दुःखम सहयोगी परमोत. योगी म्हणजे भक्त. तसा योगी मला आवडतो. आणि कसा पुन्हा योगी कसा आवडतो म्हणजे तो म्हणजे तपस्वी भ्योधिक योगी ज्ञानी भ्योपी मतोधिक कर्मे विचाधिक योगी तस्मात योगी भार्जुन. असं योगी हो म्हणले, पण कसा योगी हो? योगी नामपि सर्वेषाम मद्गते नांतरात्मना श्रद्धावान भजते माम समययुक्त तमोमता. तसा योगी मला आवडतो, तसा भक्त परमेश्वराला आवडतो. मायबाप प परमेश्वराची अव्यभिचारी भक्ती करा, अव्यभिचारी भक्ती करा आणि परमेश्वरा ज्ञान घ्या, ज्ञाना ब्रह्मविद्या ज्ञान प्राप्त करा. अहो ब्रह्मविद्या ज्ञान एका महिन्यातच होऊ शकतं हो तुम्हाला. फक्त परमेश्वरानं छप्पन वर्षे महाराष्ट्रात भ्रमंती केली आणि काय सांगितलं? फक्त नऊ प्रकरणं सांगितली. नऊ प्रकरणापैकी दोन प्रकरणं आपल्याला अभ्यासायचे नाही, मग राहिले सात. तर सात प्रकरणाचा जर आपण अभ्यास केला तर महिन्या दोन महिन्यात सहा महिन्यात अत्यंत चांगला अभ्यास होऊ शकतो. मग तो अभ्यास आपण घ्या मायबाप तुम्ही सगळेजण आणि परमेश्वराचे प्रिय व्हा अशी विनंती तुम्हाला करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.